तर hello guys, welcome back to my videos. तर आज आहे मंगळवार, उठलो आहे दहा वाजता आणि उठून आलो आहे खाली. तर समोर जे इथे लहान लहान मुलं इथे फटाके वाजवत आहेत, मला लहानपणीची आठवण आली माझ्या. तर मी खाली ह्यासाठी आलो कारण की मला आज शिरापोळी खाण्याचा खूप मूड झाला होता, म्हणून मी शिरापोळी नाश्ता घेतला आणि घरी आलो. नाश्ता वगैरे केला आणि त्या आरती रांगोळी काढते. आज दिवाळीचा पहिला की दुसरा दिवस माहीत नाही, पण आरती रांगोळी काढते आणि समायरा आमची सत्यानाश करते रांगोळीचा. बघताय सगळे कलर कसे मिक्स करते. तर नाश्ता वगैरे करून झाला, आंघोळी वगैरे झाली, रांगोळी काढून झाली. तर सगळ्यांना वाटतं आरती काही जेवण करत नाही, पण आज तिने जेवण केलं आहे आणि खूप छान जेवण आहे. तिने केलं आहे जिरा राईस, पापड, काकडी कापली आहे आणि काय बोलतात ते राजमा, सॉरी राजमा बनवला त्याने आणि खरंच खूप छान आहे, टेस्ट केला मी. चला तर मग आम्ही जेवून घेतो.
अडकला ना हात, अडकू द्या, तुटू दे, तुटू दे. बघू.
समायरा तुला हा लागेल.
तर आम्ही पुन्हा आलो शॉपिंगला, कारण की आरतीला एकच ड्रेस घेतला होता, तो पण ती भाऊबीजला घालणार आहे. तर आज आहे गरबा, त्यासाठी ती ड्रेस घेते. तर भरपूर दुकानं फिरलो आणि हिची मस्ती काय थांबत नाही.
घेतलास? कुठला आवडला?
हा ठीक आहे, म्हणजे तुझे ओढणी नाही
काय पाहिजे? हा पाहिजे आम्हाला, दे जरा काढून. अजून पाहिजे. हा अनुला पण दे.
आतापर्यंत तीन दुकानं फिरलो तरी आरतीला काय अजून ड्रेस आवडला नाही. तर बघूया अजून किती फिरायला लागतंय. समायराची तर काय मस्ती कमी होत नाही, तिला पाहिजे म्हणजे पाहिजे. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की आपल्या घरी दोन वस्तू येणार आहेत, तर त्या वस्तू पण आणायच्यात आपल्याला. तर बघूया आता आरतीला ड्रेस कधी आवडतो आणि कधी फायनल होतो आहे आणि नंतर आम्ही त्या वस्तू आणायला जातो आहे. आरतीला ड्रेस घेता घेता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाली म्हणून आम्ही गेलो आपल्या सर्वोदयमध्ये चहा घ्यायला.
कुठला हा पाऊस, दिवाळीचा पहिला दिवस. आमचं पिल्लू बघा, कुठे पिल्लू? हे बघा पिल्लू भिजतंय आमचं.
तर बोलल्याप्रमाणे आपली ही पहिली वस्तू आपल्याला मिळाली, कारण की ही वस्तू अवेलेबल नव्हती, आजच मिळणार होती. आयफोन सेवन्टीन आणि हा कलर ग्रीन, तर आजच मिळणार होता म्हणून सांगितलं. तर ही आपली पहिली वस्तू आहे. आरतीने घेतलं आहे फायनली आयफोन सेवन्टीन प्रो नाही आहे पण सेवन्टीन आहे फक्त. तर आता आता निघूया आणि आपली दुसरी वस्तू आणायला जाऊया.
काय तुझी बडबड चालली? हा,
बोल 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 चाल.
काय बडबड चालले?
मी चाललोय फिरायला.
कुठे? आम्ही आता गाडी आणायला चाललोय. बोल बोल. हॅलो गाईज,
आलो गाई,
तोंडातून हात काढ.
आलो गाई.
आम्ही आता चाललोय नवीन गाडी आणायला
नवीन गाडी आणायला चाललोय
मम्मीला.
मम्मीला.
तर आणू आमच्या बरोबर नाही आहे,
आणू आमच्या बरं नाही.
तिला आम्ही गाडीवर बसवणार नाही.
गाडीवर
बोल, लाईक करा.
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बोलतो हॅलो गाईज.
हॅलो गाईज, आम्ही चाललोय आमची नवीन गाडी आणायला.
मी चाललोय गाडी घ्यायला.
मम्माची गाडी आहे,
मेरे गेले आहे, मेरे गाडी आहे, मेरे गाडी आहे,
माझी गाडी आहे, मेरी गाडी आहे, माझी गाडी आहे.
मेरे गाडी आहे,
सगळे वस्तू हिच्यात, आमचं काहीच नाही, है ना?
मारी मेरे आहे.
अनुची अनुची
अनुला नाही मी देणार
का गो?
<laughs>
दूध दे.
आमच्या गाडीचं किचन दाखव. आमच्या गाडीचं किचन कुठे गेलं?
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन सम
समोर समोरच्या गाडीचं किचन.
समूचा फेवरेट स्पायडरमॅन,
स्पायडरमॅन नाही, सुपरमॅन आहे.
सुपरमॅन है ना?
समूच्या गाडीचं किचन पण आलं. अरे वा, अनुला नाही.
चला मग भेटूया गाडीजवळ.
मला अनुला नाही पाहिजे.
नवीन गाडी आरतीची.
समायरा, कोणाची नवीन गाडी?
<laughs>
बाय.
नवीन गाडीला हार घातला.
Rolling slow, yeah. The sun sinking low. Ooh, yeah. Hitting up the boulevard, see the palm trees glow. Caddy drop top, got the rims on shine. West Coast living where it's always fine. Barbecue grilling, got the smoke in the air. Neighbors pulling up, good vibes everywhere. Talk box singing, let the synthesizer play. Grooving through the block like it's a Saturday. Slide, glide, take a ride. Oh.
आज जे आपल्या इथे जी रांगोळी काढले, मंदा यादव यांनी काढलेली आहे, सुंदर अशी रांगोळी काढली, त्याच्याबद्दल आपल्या डीलर विभागातून क्रेडिट कार्ड नंबर तीस हे फुल ना फुलाची पाकळी देऊन त्यांचा आभार मानत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
काय आ?
आणि तसेच आमच्या भाची आरती जाधव आरती जाधव या नेहमी आम्हाला सरबतसाठी स्पॉन्सर असतात. यावर्षी थोडा लेट झाल्यात म्हणून ते दोन हजार आम्हाला स्पॉन्सर देणार आहेत. एक गाडी घेतलेली आणि एक त्यांच्या एक त्यांच्याकडून सहकुशीने हजार रुपये. आरती जाधव यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
काय?
देखील आम्हाला सदरची भेट दिली आणि आमच्यासाठी आता हजार रुपयाचं पा- पारितोषिक देखील देणार आहेत.
हे येणार आहे सगळं व्हिडिओ मध्ये.
ते आम्ही स्वीकारून त्यांना पूर्ण फुलाची पाकळी देतोय. त्यांनी त्यांची स्वीकार करायची आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. हजार रुपये देणार आहेत आम्हाला. एका हजार रुपये माईक मध्ये ह्याच्यात रेकॉर्डिंग झालंय.
मी स्वतः शिकले, मला कोणी शिकवली नाही.
मी शिकवले.
मला तरी दिसू दे.
बरं वाटतं जरा असं मागं बसायला. असं
पडेल ती.
असं पकडून बसायला बरं वाटतं जरा.
बघा किती फायदा असतो. खरंच सगळ्यांनी आपल्या बायकोला बाईक चालवायला शिकवा, स्कूटी तरी. कारण की नवऱ्याला कंटाळा आला तर बायको चालवेल आणि बायकोला कंटाळा आला तर नवरा चालवेल. दोघांनी संसारासारखं गाडीमध्ये पण ऍडजस्टमेंट करा.
अजिबात शिकू नका, अजिबात शिकू
मी तर खूप ऍडजस्टमेंट केले.
थोडस काय बोलायला जास्तच बोलतो.
कळायला पाहिजे त्यांना पण.
तर फायनली आपला आजचा दिवस संपला आहे आणि बोलल्याप्रमाणे आपल्या घरी दोन वस्तू आल्या आहेत, आपला आयफोन सेवन्टीन आणि आपली टी व्ही एस ज्युपिटर. तर हा ब्लॉग मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय.